ओबीसी समाजावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज राज्यभरात ओबीसी समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. आ, या याच पार्श्वभूमीवर आज अ, उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या अ, निवासस्थान असलेल्या सहयोग सोसायटीच्या समोर देखील ओबीसी समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. मात्र या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस अ, फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. अ, आज अ, राज्यभरात देखील ओबीसी समाजाच्या वतीने आंदोलन हो- होत आहेत. अ, त्याच पार्श्वभूमीवर आज या या ठिकाणी अ, बारामतीमध्ये देखील ओबीसी समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येत असल्याने या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे आणि काही वेळातच या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात होणार आहे. Mangesh Kachare, Saam T V news, Baramati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.